पुणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत नव्याने प्रस्तावित असलेल्या 7 पोलीस ठाण्यांना अस्तित्वात येण्याच्या दृष्टीने लवकरच मुहूर्त मिळणार आहे. याबाबतचे सुतोवाच खुद्द उपमुख्यमंत्री तसेच पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केले आहे. चाकण दौऱ्यादरम्यान पुण्यासह पिंपरी चिंचवड आयुक्तालयाला एकूण 11 पोलीस ठाण्यांना मंजुरी दिल्याचे त्यांनी म्हटले आहे. त्यामुळे पोलीस ठाण्यांच्या स्थापनेला गती मिळण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. आंबेगाव, नांदेड सिटी, बाणेर, खराडी, वाघोली, फुरसुंगी आणि काळेपडळ ही नवीन 7 पोलीस ठाणी प्रस्तावित आहेत. शहरातील भारती विद्यापीठ, सिंहगड रोड, चतुशृंगी, लोणी काळभोर, लोणीकंद, हडपसर, वानवडी आणि कोंढवा या पोलीस ठाण्यांचे विभाजन करून तर हवेली आणि हिंजवडी या पोलीस ठाण्यांचा काही भाग समाविष्ट करून या नवीन 7 पोलीस ठाण्यांची निर्मिती करण्यात येणार आहे. राज्य शासनाने ही नवीन 7 पोलीस ठाणी सुरू करण्यास परवानगी दिली आहे. त्याला प्रशासकीय मान्यता देखील मिळाली आहे. पोलीस ठाण्यासाठी जागा पाहून हद्दीचे नकाशे सुद्धा तयार करण्यात आले आहेत. मात्र मनुष्यबळ आणि आर्थिक निधीची तरतूद झाली नसल्यामुळे या पोलीस ठाण्यांचे कामकाज अद्याप सुरू होऊ शकलेले नाही. विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजण्यापूर्वी सरकार पुण्याच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकते. त्यामध्ये या नवीन पोलीस ठाण्यांचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागण्याचा अंदाज वर्तवला जात आहे.